गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण पदावल्यांची ओळख समजावून घेतली होती. आज आपल्याला दुसरा भाग करायचा समजून घ्यायचा आहे. त्या पहिल्या भागात आपण पदावली समजून घेतली आणि अक्षरांचा वापर समजावून घेतला. म्हणजे काय, आता थोडीशी एक दोन मिनिटात उजळणी करू. पदावली म्हणजे काय हे आपण बघितलं होतं. दोन पेक्षा अधिक क्रिया करणे म्हणजे पदावली. दोन पेक्षा अधिक क्रिया म्हणजे काय हो, पाच गुणिले तीन अधिक दोन. यात तुमची पहिली क्रिया ही आहे आणि दुसरी क्रिया आहे, ठीक आहे. पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा, बरोबर आहे, अधिक दोन. मग अशा वेळी मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, आधी जर गुणाकार असेल आणि मग बेरीज असेल तर आधी गुणाकार करून घ्या, ठीक आहे. बघा म्हणजे पंधरा अधिक दोन, आता याचं उत्तर येणार सतरा आणि याचं उत्तर येणार सतरा, बरोबर आहे. हे झालं सतरा, ठीक आहे. आणखी एक क्रिया आपण समजावून घेऊ. बारा भागिले तीन, ठीक आहे, अधिक दोन. बारा भागिले तीन अधिक दोन म्हणजे बारा तीन मिळ बारा बाराला तीनने भागायचे असं असेल तर आधी भागाकार करून घ्यावा लागणार आहे का, ते आपण नियमात पाहणारच आहोत, ठीक आहे. बघा काय होतंय, तीनने बाराला भागा, तीन किती बारा, तीन चोक बारा अधिक दोन, उत्तर किती आलं, चार आणि दोन सहा, इथे किती आलं बारा भागिले तीन, तीन चौक बारा, इथे आलं सहा. मग आता हे उदाहरण असं झालं, ठीक आहे. हेच उदाहरण तुम्हाला जर असं दिलेलं असतं तर पाच गुणिले तीन अधिक दोन बरोबर बारा भागिले तीन अधिक दोन. बघा तुमच्या समोर ही उदाहरणं आहेत. भागाकाराचं चिन्ह थोडं व्यवस्थित काढतो, ओके. हेच उदाहरण आहे, पाच गुणिले तीन दिसते का इथं, अधिक दोन, बरोबर. हे उदाहरण पहिलं, याची किंमत किती सतरा, बरोबर की नाही. याचं सोडवलं ना आपण, पाच गुणिले तीन बरोबर पंधरा, पंधरा अधिक दोन सतरा, आणि इथं याचं उत्तर काढलं बारा भागिले तीन म्हणजे किती, बारा आणि तीन ने बाराला भागलं चार, चारात दोन मिळवले किती झाले सहा. याचं उत्तर सहा आणि याचं उत्तर सतरा. आता हे समान आहेत का, हे आपण आधी बघितलं. हे समान आहेत का, सतरा आणि सहा समान आहेत का, नाही. मग यांची असमानतेचं चिन्ह आपण दिलं. पहिला भाग बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे. हम्म आपण हे विधान समानता आहे की नाही बघितलं. ठीक आहे, ते परत आणखी एक उदाहरण देतो. बघा, यामध्ये सात अधिक पाच आणि नऊ अधिक चार. सात आणि पाच किती होतात? सात अधिक पाच बारा. ठीक आहे, नऊ अधिक चार, नऊ चार तेरा. समानता आहे का? नाही. बारा पेक्षा तेरा मोठा आहे, समान नाही, म्हणून असं लिहिलं. किंवा याऐवजी दुसरं चिन्ह वापरतात. ठीक आहे, दुसरं चिन्ह सुद्धा मी दाखवतो. दुसरं चिन्ह असं आहे, यामध्येच बघा आता आपल्याला लिहायचे समजा, तर यामध्ये लिहिलं सात अधिक पाच नऊ अधिक चार यांच्यामधली किंमत आधी काढून घेऊ पदावली सोडून. सात आणि पाच बारा, नऊ चार तेरा. हा मोठा असल्यामुळं मोठ्याचं चिन्ह तिकडे दिलं, याच्याकडे तोंड केलं, याच्याकडे शेपटीचा भाग केला. ओके, पुन्हा परत आणखी एक उदाहरण घेऊ. इथं बॉक्स दिलेला असला आणि उदाहरण मांडायला दिलं. समजा तुम्हाला दिलं हे चिन्ह वापरा, हे चिन्ह वापरा किंवा हे चिन्ह वापरा. तुम्हाला एक सांगतो, एकाच वेळी हे चारही चिन्ह देणार नाहीत, एका वेळी तीनच चिन्ह देतील. ठीक आहे, <clears throat> बघा दुसरं उदाहरण घेऊ. सोळा भागिले चार <clears throat> आणि वीस भागिले पाच. ठीक आहे, वीस भागिले पाच आणि सोळा भागिले चार <clears throat> असं उदाहरण आपल्या समोर दिलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये योग्य ते चिन्ह वापरायचं, लहान मोठं. सोळा भागिले चार म्हणजे किती हो? चार चौक सोळा, आणि वीस ला पाच ने भागलं तर पाच. मग कोण मोठा आहे यांच्यामध्ये? चार मोठा की पाच मोठा? पाच मोठा. मग चिन्ह इकडे आले लक्षात? म्हणजे याच्याकडे तोंडाचा भाग, याच्याकडे शेपटीचा भाग. समजले? पदावलीच्या बाबत आपण सुरुवातीचा मुद्दा समजावून घेतला. आता आपण या दुसऱ्या भागात उदाहरणांना सुरुवात करू. ओके, चला बघा, आता आपल्या समोर मी एक उदाहरण ठेवलेलं आहे. उदाहरण सोपं आहे, फक्त नीट बघा. पुढील पदावलीत योग्य संख्या लिहा. पुढील पदावलीत योग्य संख्या लिहा ज्यामुळे विधान सत्य होईल. म्हणजे इथं बरोबरचं चिन्ह वापरलेलं आहे, हे बरोबर होईल अशी संख्या लिहायची. ठीक आहे, मग बघा बरं आता काय आहे. समजा मी तुम्हाला इथं संख्या देतो. ठीक आहे, कोणती संख्या येणार आहे ज्यामुळे विधान सत्य होईल? तुमच्याकडे पर्याय असेल तर तुम्ही त्याला बोटावर करू शकता किंवा तिथं वहीमध्ये लिहू शकता. ठीक आहे, आता आपण उदाहरण समजावून घेऊ. उदाहरण सहासष्ट भागिले सहा.
तोंडी सुद्धा भागाकार देता येतो, वजाबाकी राहणार नाही. सहा एक सहा, परत सहा एक सहा, हे आले अकरा. आता इकडे अकरा आहे, इकडे चार अधिक कंस आहे, चार अधिक बॉक्स आहे. मग चार मध्ये खालीलपैकी असा अंक मिळवा ज्याने ही किंमत अकरा होईल आणि ही किंमत अकरा होईल, म्हणजे पदावलीत समानता निर्माण होईल. आधी मुद्दा काय सांगितला होता समानतेचा, त्याच्यासाठी सांगितला होता. पदावलीत समानता निर्माण होईल. अकरा येण्यासाठी या चार मध्ये काय मिळवावं लागणार? सात मिळवून बघा, सात आणि चार अकरा, हा कंस आला अकरा, हा कंस आला अकरा, दोन्हीचे चिन्ह समान. विधान सत्य आहे, विधान सत्य होईल. समजले? उदाहरण खूप छान आहेत. आणखी एक उदाहरण घेऊ. स्क्रीनवर दुसरं उदाहरण लिहिलेलं आहे. उदाहरण तेच आहे, संख्या बदलवल्यात. पुढील पदावलीत योग्य संख्या लिहा. ही पदावली खाली दिलेली आहे, ज्यामुळे विधान सत्य होईल. सत्य होईल. कधी कधी असत्य सुद्धा विचारतात, आपण त्याचं उदाहरण पाहणार. ठीक आहे, सत्य होईल. बघा आता इकडच्या बाजूचं व्हॅल्यू बघा आणि तिकडचं बघा. इकडची किंमत काढून बघा, नव्याण्णव भागिले अकरा, अकरा भागिले नव्याण्णव, अकराचा पाडा येतो म्हणा, अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा त्रिक ते तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, याची किंमत आली नऊ. आता बघा इकडे नऊ आहे, इकडं बारातून वजा करावी लागणार आहे, वजाचं चिन्ह आहे. बारातून किती वजा करता म्हणजे नऊ येईल. खाली सात वजा केल्यावर येईल का? बारातून सात वजा केले तर पाच येतील, नाही. बारातून तीन वजा केल्यावर येईल, बारातून तीन वजा केले नऊ येणार आहे. हो. पुढचं बारातून चार वजा केले आठ येतील, बारातून दोन वजा केले दहा येतील. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर जर काढलं तर नऊ आणि नऊ समान होतात, हे विधान सत्य होते. बरोबर आहे, हे विधान सत्य होते. अशा प्रकारे पदावल्या आपल्याला सोडवाव्या लागणार आहेत. पुढचं उदाहरण बघू. आता विधान थोडं बदलवलेलं आहे बघा, गणित सुद्धा बदललेलं आहे बघा. पुढील पदावलीत योग्य संख्या लिहा. ठीक आहे, पदावली तुमच्या समोर आहे, पर्याय तुमच्या समोर आहेत. तुम्हाला सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि तुमचं उत्तर तुम्ही काढू शकता. पुन्हा परत व्हिडिओ रन करा आणि तुम्हाला कळेल काय होतंय. ठीक आहे, ज्यामुळे विधान असत्य होईल, असत्य. ठीक आहे, असत्य. आता आपण असत्याच्या जागेवर सुरुवातीला सत्य घेऊ. ठीक आहे, ओके, सत्य घेऊ. चला, विधान सत्य होईल असं आपण घेऊ, म्हणजे खरं विधान होईल. आता खरं विधान काय दिलेलं आहे? <clears throat> पंधरा गुणिले चार. बघा पंधरा गुणिले चार सोडून बघा, पंधरा चौक साठ, त्याच्यानंतर साठ मोठे राहतील असं इकडं पाहिजेत, साठ ही संख्या मोठी राहील अशी संख्या इकडं पाहिजेत. बघा बरं आता काय करणार, या पर्यायातली अशी संख्या इथं टाका जी व्हॅल्यू साठ पेक्षा कमी येईल. असं गणित इथं टाका, अशी संख्या इथं टाका जी ज्यांची किंमत साठ पेक्षा कमी येईल. कोणती संख्या आहे अशी पर्यायामध्ये? विधान सत्य व्हायचं की नाही? सत्य व्हायला कोणती संख्या आहे? आठ टाकले तर किती उत्तर येईल? इथं आठ टाकले तर ऐंशी होईल. आठ गुणिले दहा ऐंशी, नाही सत्य होणार नाही. नऊ टाकले तर होईल का? दहा गुणिले नऊ, नाही ते नव्वद होईल, ते मोठं होईल, चुकतंय. बारा तर आणखी मोठे होतील. मग पाच टाकून बघा, दहा गुणिले पाच किती होतात? पन्नास. पन्नास झाले म्हणजे काय होतील? बरोबर आहे, या मोठ्या संख्येकडे तोंड केलंय, छोटीकडे शेपूट केले. आता हे विधान सत्य आहे, विधान सत्य आहे, ठीक आहे, ओके. आता आपण असत्य बघू. आता यातलं असत्य विधान करायचंय. असत्य करायचं असल्यामुळे मी काही संख्या तुम्हाला याच्यामध्ये असत्य करायचं, मग काही संख्या आता जी छोटी ती मी कट करतो, ठीक आहे. दोन पर्याय ठेवतो फक्त. हा, आता करू आपण उदाहरण. चला बघा बरं, आता तसंच उदाहरण आहे, सोपं झालेलं आहे. पंधरा गुणिले चार किती झाले? साठ. आता हे विधान असत्य करायचे, ही किंमत मोठी आहे, याच्यापेक्षा इकडं किंमत वेगळी आली पाहिजेत. मग कोणती कोणत्याही संख्येने गुणा, ह्याच्यापेक्षा कोणत्याही संख्येने गुणा. बघा बरं, याला नऊ ने गुणलं तर किती होणार आहे? इथं नव्वद, नव्वद हे मोठं, ओके. आता इथं आपण चिन्ह काढून टाकू, ठीक आहे. हे दोन चिन्ह काढून टाकलेले आहेत, ओके. मग आता असत्य विधानासाठी हे असमान झालेले आहेत, ठीक आहे की नाही? असमान झाले, कळले? म्हणजे अशा प्रकारे याची किंमत असत्य विधान करता येईल, किंमत आधी काढून घेता येईल आणि तशा पद्धतीने तुम्हाला ठरवता येईल, बरोबर. चला पुढचे उदाहरण बघू. बघा आपल्या समोर एक पदावली मांडलेली आहे, ठीक आहे. हे विधान आपल्याला सत्य आहे असं बघायचं आहे. हे विधान सत्य आहे का? काय विधान आहे बघा याच्यामध्ये, त्यामध्ये योग्य संख्या टाका म्हणजे त्याची किंमत इकडच्या याची किंमत मोठी ठरेल. चिन्ह कुठे आहे? इकडं. तोंड कुठे आहे? या बाजूला. याची किंमत मोठी ठरण्यासाठी याच्यापैकी योग्य चिन्ह टाकायचं आहे, ठीक आहे. सांगा बरं किती होतंय. बघा आता आपल्याला अशी संख्या करायची, आधी आपण पदावल्या सोडून घेऊ, ठीक आहे. बारा गुणिले आठ, आठ गुणिले बारा, याचं उत्तर इथं मांडतो. बारा गुणिले आठ किती येणार आहे? बारा आठी शहाण्णव, ठीक आहे. आता इथं मोठी संख्या पाहिजे, शहाण्णव पेक्षा मोठी संख्या पाहिजे. अशी संख्या मिळवण्यासाठी सत्तर मध्ये या चार पर्याय चार पर्यायापैकी काय टाकता येईल? सत्तर मध्ये सव्वीस टाकून बघा किती होणार आहे? शहाण्णवच होईल. मग शहाण्णव झाल्यावर ती समान समान होईल. मोठं लागतंय की नाही? चिन्ह मोठं पाहिजे ना, दोन मोठं. चोवीस टाकले तर सत्तर आणि चोवीस टाकले तर किती होतील?
चौऱ्याण्णव चालतील का? नाही. आधी किती टाकले होते? शहाण्णव. म्हणजे या सत्तर मध्ये या सत्तर मध्ये ह्या आपण अंक इथं टाकतो. सव्वीस टाकले शहाण्णव जमणार नाही. चोवीस टाकले सत्तर मध्ये चोवीस टाकले तर चौऱ्याण्णव जमणार नाही. मग सत्तर मध्ये वीस टाकून बघा, सत्तर आणि वीस किती होतील? नव्वद. विधान होईल का? तोंड इकडे आहे, मोठी संख्या पाहिजे. शहाण्णव आणि नव्वद मोठा आहे का? नाही. मग आता सत्तावीस टाकून बघा, सत्तर अधिक सत्तावीस होतात सत्त्याण्णव. सत्त्याण्णव झाले. ठीक आहे. मग शहाण्णव पेक्षा मोठा अंक. आता हे विधान सत्य होईल, हे विधान सत्य होईल, हे चिन्ह इकडे आहे. समजलं? पदावल्या इतक्या सुंदर असतात, छान सोडवल्या, त्याची वजाबाकी केली, गुणाकार केला, भागाकार केला आणि त्या दोघांची किंमत केली तर त्या अजून इंटरेस्टिंग होतात. ठीक आहे. अजून काही उदाहरणं बघू. बघा आता आता यामध्ये आपल्याला नियम लक्षात येतील. ठीक आहे. पदावली आपल्याला समजल्या असं आपण समजू. आता याच्यात आपण नियम पाहणार आहोत. असं ज्यावेळी मिश्र उदाहरण येईल, जिथं भागाकार असेल, गुणाकार असेल आणि त्यानंतर तिथं वजाबाकी सुद्धा असेल. ठीक आहे. याच्यात आपण थोडी वजाबाकी वाढवून घेऊ. ओके, याच्यात वजाबाकी मी वाढवतो आणि मग तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. बघा आता याच्यात चारही क्रिया आहेत. इथं भागाकार आहे, इथं गुणाकार आहे, इथं वजाबाकी. असं असेल त्यावेळी काय करायचं? जर कंस असेल मुलांनो तर आधी कंस सोडवा, नंतर भागाकार असेल तर भागाकार करा, नंतर गुणाकार असेल तर गुणाकार करा, नंतर बेरीज आणि मग वजाबाकी. ठीक आहे. म्हणजेच याला सोप्या भाषेत असं म्हणतात, कंस भागू बे व. हे मी परत सांगणार आहे, सोपं करून सांगतो. आता चालू उदाहरणात सांगतो. कंस आहे का इथे? नाही. मग भागाकार आहे का? हो. कोणता भागाकार आहे बघा, सहा भागिले सहा किती येतं? सहा भागिले सहा, उत्तर एक आलं. ठीक आहे. अधिकचं चिन्ह तसंच ठेवलं, सहा तसेच. नंतर काय सांगितलं, आता भागाकार केला मग गुणाकार करा. मग गुणाकार बघा, सहा गुणिले सहा काय होतंय? सहा सहा छत्तीस. ठीक आहे, सहा सहा छत्तीस. ओके. त्याच्यानंतर काय सांगितलंय, आता गुणाकार केला, मग बेरीज आहे का? हो, बेरीज आहे. आता ह्या दोघांची होती, मग या दोघांची बेरीज बघा काय आहे. बघा बरं, बेरीज असेल तर ही वजाबाकी तशीच मांडू, ही सगळी बेरीज करून बघा काय होतंय, करून बघा बेरीज. आता आपल्या स्क्रीनवरती आपण एक उदाहरण मांडलेलं आहे. ठीक आहे. मग या उदाहरणामध्ये तुम्हाला काय दिसतंय बघा बरं, या उदाहरणामध्ये काय दिसतंय?
बघा आता उदाहरण काय दिसतंय, सहा भागिले सहा अधिक सहा गुणिले सहा वजा सहा, याच्यामधलं याचं सोपं रूप आपल्याला निवडायचं आहे. कोणतं काढायचंय? सोपे रूप काय म्हणजे पदावली सोडवायची आहे. आता आता आपण पदावलीचे नियम पाहणार आहोत. आतापर्यंत आपण पदावली समजून घेतली. जर आता अशा प्रकारे मिश्र उदाहरण आलं तर काय करायचं? बघा असं जर आलं तर सर्वात आधी कंस असेल तर कंस सोडवा, नंतर भागाकार भा, नंतर गुणाकार, नंतर बेरीज असेल, नंतर बेरीज असेल तर बेरीज करा आणि शेवटी वजाबाकी करा. काय करायचंय? शेवटी वजाबाकी करायची आहे. ठीक आहे. बघा तुमच्या लक्षात येते का काय करायचंय? यालाच वेगळ्या पद्धतीने असं म्हणतात कंच भागू बेव, कंच भागू बेव. आता आपण उदाहरण सोडून त्यातून समजावून घेऊ. बघा इथं काय क्रिया आहे, इथं आहे भागाकार, इथं आहे गुणाकार. ठीक आहे. मग आता आधी भागाकार करू. सहा भागिले सहा किती येतं? सहा एक सहा. त्यानंतर गुणाकार, काय सांगितलं आपला भागाकार झाला, आता गुणाकार सहा गुणिले सहा किती होतात? छत्तीस. ठीक आहे. अधिकचे चिन्ह तसंच, भागाकार सोडवला, त्याच्यानंतर गुणाकार केला छत्तीस. आता वजाबाकीचं चिन्ह आणि अंक खाली. बघा बरं काय होतंय, किती येतंय. आता काय सांगितलंय, जर तुमचा भागाकार झाला असेल गुणाकार करा, गुणाकार केला असेल मग बेरीज करा. बघा बेरीज करून छत्तीस अधिक एक किती होतात? छत्तीस अधिक एक, छत्तीस अधिक एक होतात सदोतीस. ठीक आहे. मग सदोतीस, आता हे सदोतीस आले, वजा सहा करा, सदोतीस वजा सहा किती येणार आहे? सदोतीस वजा सहा एकतीस. किती येणार? एकतीस. आपलं उत्तर किती आलं? एकतीस. पर्याय क्रमांक एक आहे का? नाही. दोन आहे का? नाही. पर्याय क्रमांक तीन आहे. याचं सोपं रूप एकतीस आहे. आले लक्षात? मग यासाठी <coughs> आपण कंस भागू बेव हे लक्षात घेतलं. परत यावर आणखी एक उदाहरण सोडू, म्हणजे हा नियम तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. आता आपल्या समोर स्क्रीनवर एक उदाहरण दिलेलं आहे. ठीक आहे. मग आपण नियम काय समजावून घेतले, करण्याच्या आधी बघू इथं नियम काय होते. नियम काय होते की कंस असेल तर कंस आधी सोडवा, कंस हा, त्याच्यानंतर चे चा ची चे म्हणजे जे गुणाकार असेल ते कंस भागू म्हणजे भागाकार गुणाकार बे व. ठीक आहे. कंस भागू बे व म्हणजे कंस असेल तर कंस आधी सोडवा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज करा, वजाबाकी करा. याच्यात कंस नाही, किमती दिलेल्या आहेत. आता किमती टाकून बघू. बघा पी ची किंमत तीन आहे, टी ची किंमत दोन आहे. ठीक आहे. मग आता जर अशी किंमत असेल तर बघा आपण किमती टाकू. पी ची किंमत किती आहे? तीन. मग तीन गुणिले तीन अधिक हा दोन संख्येत त्यांनी दिलेला आहे, ही किंमत नाही, दोन तासात दिला तो तासात मांडला, गुणिले परत पी आहे त्याची किंमत तीन अधिक टी दिलाय, ठीक आहे, टी ची किंमत दोन वजा परत टी दिलाय. आता हे उदाहरण सोडवायचे, पण कसं? कंस भागू बेव. आता काय आहे याच्यामध्ये सगळ्यात आधी बघा गुणाकार आहे. मग गुणाकार असेल तर गुणाकार करून घ्या. कुठं कुठं आहे बघा, या दोन ठिकाणी आहे. तीन त्रिक नऊ अधिक परत तीन दुनी सहा अधिक दोन तसेच वजा बाकीचे दोन तसेच. आता काय झालं, गुणाकार संपला, म्हणजे कंस नव्हता, भागाकार नव्हता, मग गुणाकार होता, गुणाकार केला. ठीक आहे. आता बेरीज करा म्हणतात, मग बेरीज बघा नऊ आणि सहा, नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, बरोबर सतरा. आणि आता वजा करा, बेरीज झाली, आता वजा बाकी राहिली, सतरातून दोन गेले किती आले, किती आले पंधरा. ओके, जर तुम्हाला हे उत्तर असं आले, इथं पर्याय असता समजा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. ठीक आहे, पर्याय दिलाय पंधरा, बारा, तेरा, एकोणावीस, तर तुमचे चार पर्याय दिलेले असते तर तुमचं उत्तर त्या पर्यायापैकी पर्याय क्रमांक एक हे आलं असतं. आलं लक्षात? यामध्ये आपण चालू चालू मध्ये म्हणजे उदाहरणामध्येच आपण नियम त्याचे समजावून घेतले, कंस भागू बेव. ठीक आहे, चला पुन्हा एकदा परत नियम समजावून सांगतो. बघा आता आपल्या समोर एक उदाहरण ठेवलेलं आहे, एक उदाहरण समोर ठेवलेलं आहे, पण त्याआधी मी इकडे नियम लिहिलेले आहेत. जे आधी समजावून सांगितलं तेच मी आता इथं लिहिलंय. ठीक आहे, फक्त ते आधी समजावून सांगितलं आणि नंतर लिहिलं. बघा पहिला नियम काय, पदावली सोडविण्यासाठी, पदावली जर तुम्ही सोडवत असाल तर पदावली सोडवताना त्याचा क्रम कसा असावा, आधी तुम्ही कंस सोडवावा, त्याच्यानंतर चाचीचे म्हणजे काय सर्वात प्रथम कंस सोडवून घ्यावा, नंतर जे असेल ते त्याचा गुणाकार असेल त्याची वजाबाकी, त्याचा गुणाकार असेल तर गुणाकार करावा, त्याच्यानंतर जर भागाकार असेल तर तुम्ही भागाकार आणि गुणाकार ज्या क्रमाने असेल तसा करावा लागेल. ठीक आहे, ज्या क्रमाने असेल त्या क्रमाने तो करावा लागेल. ओके, त्यानंतर बेरीज व वजाबाकी करा. ठीक आहे, बेरीज व वजाबाकी करा, बेरीज व वजाबाकी करा. मग आता आपण उदाहरण बघू आणि सोडवून घेऊ. उदाहरण आपल्याला बघायचं. बघा अठ्ठ्याऐंशी आहे, कंसात दिलेला आहे. पहिलं काय सांगितलेलं असतं, कंस सोडवा.
ठीक आहे, आपण शेवटच्या टप्प्याकडे वळतोय. अठ्ठ्याऐंशी भागिले अकरा, मग किती येतंय? कंसातलं गणित आधी सोडून घ्या. अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, बरोबरचं चिन्ह तसंच द्या. त्यानंतर काय सांगितलंय? गुणाकार आहे का? नाही. भागाकार आहे का? नाही. मग काय सांगितलं? बेरीज असेल तर कंसातली बेरीज करून घ्या. चार अधिक पाच किती झाले? नऊ. बघा या उदाहरणात होतं समानता असमानता ठरवा. आपण चारही नियम समजावून घेतले. आता समानता बघू. आठ आणि नऊ समान आहेत का? नाही. आठ आणि नऊ समान आहेत का? नाही. मग इथल्या असमानता. ठीक आहे, या उदाहरणातून आपण काय केलं? या नियमांना परत उजाळणी देऊन घेतली. ठीक आहे, हा पदावलीचा दुसरा भाग होता. आपण तिसरा भाग परत आणखी बनवणार आहोत, ज्यात थोडेसे अवघड उदाहरणं आपण घेऊ. तुम्हाला घटक आवडला असेल, हे नियम तुम्ही एकदा वहीमध्ये स्वतंत्र लिहून घ्या आणि यावरती गाईडमध्ये तुम्हाला एकशे पंच्याऐंशी पानावरती उदाहरणं सापडतील, ती सोडवा. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नियमित येणाऱ्या क्लाससाठी ह्याच व्हिडिओ खाली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे ग्रुपची, त्याच्यात सामील व्हा आणि आपल्या मित्रांना कळवा. ओके, चला थांबतोय. Good day, bye.